सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवर. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जसं की आपल्या सर्वांना माहितीच आहे, आज आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्त आपण सर्वच उपदेशी बांधव, साधू संत, महानुभाव पंथातील देवपूजा वंदनासाठी, स्थानवंदनासाठी आपण जात असतो. पण असाच एक प्रश्न प्रश्न एका चिमुकल्याला पडला आणि ते बाबांना विचारतात. चला, आपल्या पण मनामध्ये हा प्रश्न होता का? जर आपल्या मनामध्ये जरी हा प्रश्न असेल तर आपल्याला त्याचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मिळेल. तर देवपूजा वंदन, स्थानवंदन, प्रसाद वंदन का करावं एकादशीच्या दिवशी, असा तो प्रश्न होता. चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
बाबा, एकादशीच्या दिवशी देवपूजा का करतात?
एकादशीच्या दिवशी देवपूजा करण्याचं महत्त्व म्हणजे ह्या मोठ्या एकादशी आहेत. वर्षातून ही एकादश एकदाच येते आणि हा महानुभाव पंथीयाच्या दृष्टीने हा दिवस वर्ज्य गणले गेले गेलेला आहे. नपाळता नपाळते नपाळता म्हणजे नपाळत्याचा हा दिवस आहे. आणि या दिवशी देवपूजा प्रसाद वंदन करणं, देवपूजा वंदन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जो ईश्वरीय साधक आहे, जो ईश्वरीय ज्ञानी आहे किंवा वासनिक आहे किंवा बोधवंत आहे, नामधारक आहे, या सर्वांनी आवर्जून सकाळी उठून आधी प्रसाद वंदन, देवपूजा वंदन, स्थान वंदन करून मगच आपण त्या पुढं अन्नाचा ग्रास घ्यायचा, ग्रहण करायचं. त्याच्याशिवाय देवपूजा केल्याशिवाय कोणतंही पाणीसुद्धा आज या दिवशी ग्रहण करू नये. अशा अशा रूढी, अशी परंपरा आपल्या पूर्वजांनी आपल्याला घालून दिलेली आहे. अतिशय महत्त्वाचं आहे देवपूजा करणं. हे परमेश्वराच्या संबंधित पाषाणाच्या किंवा संबंधित वस्तू या ठिकाणी परमेश्वराचा स्पर्श झालेला आहे, संबंध झालेला आहे. या प्रसादामध्ये परमेश्वराचे पवित्र वस्त्र त्या ठिकाणी स्थापन केलेले आहे. म्हणून या दिवशी एकादशीच्या दिवशी प्रसाद वंदनाला व देवपूजा वंदनाला अतिशय महत्त्व आहे. आणि हा देवपूजेचा प्रसंग सकाळी आपण या ठिकाणी वंदन करायचा आहे. म्हणून देवपूजेचं महत्त्व एकादशीला आहे. तसं दररोजचं प्रसाद वंदन म्हणजे तीन दिवसाला प्रसाद वंदन केलंच पाहिजे, परंतु एकादशी हा वर्ज्य दिवस, नपाळत्याचा दिवस आणि म्हणून ईश्वरीय साधकाने हा दिवस वर्ज्य मानला पाहिजे आणि आपल्या ठिकाणी राहून स्मरण केलं पाहिजे, प्रसाद वंदन केलं पाहिजे.
स्थान वंदन केलं पाहिजे. ईश्वराचा ईश्वराची प्रसाद सेवा केली पाहिजे. म्हणजे बाहेरच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये जो काही प्रभाव आहे तो आप त्याच्यापासून आपल्याला काही धोका होऊ नये, सात्विकता राहावी, मन सात्विक राहावं म्हणून आपण हा प्रसाद वंदन देवपूजा वंदन एकादशीच्या दिवशी करतो. हे म्हणून हे याचं महत्त्व आहे.